आत्याकडून खास आपल्याला भेटवस्तू आलेली आहे आणि बघताय केवढी मोठी गोणी आहे आणि ह्या सर्व वेगवेगळ्या प्रकारच्या रानभाज्या आत्याने दिलेली आहे.
भाज्या
अजूनही काय आहे? अरे भाज्याच दिलेल्या बहुतेक.
<laughs> आता भाज्याच म्हणजे टाइम, पण त्यांना टाइम तरी कसं भेटतो मी आता जायला रानामध्ये.
बघ ना, एका दिवसात सर्व जमा जमा करायला टाइम तरी कसा मिळाला असेल.
<laughs>
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज ना आमच्या आत्याने खास आम्हाला एक भेटवस्तू दिलेली आहे गावावरून. मागे पण आत्याने ना म्हणजे गावाला जाण्याच्या अगोदर भेटवस्तू दिली होती, खूपच जास्त मोठी होती आणि आता सुद्धा ना सर्व पावसाळ्याच्या भेटवस्तू आलेल्या आहेत. आमची जी वहिनी आहे ना म्हणजे आत्याची सून, ती गावी गेली होती तर तिच्याकडे सर्व ह्या भेटवस्तू पाठवलेल्या आहेत. तर आज आपण ओपन करणार आहोत आत्याने काय काय भेटवस्तू दिलेल्या आहेत त्या. तर मंडळी इकडे बघताय गावावरून आपल्याला स्पेशल भेटवस्तू आलेली आहे. आणि कोणी दिलेली आहे भेटवस्तू?
ताईने, पल्लीच्या तुझ्या आत्या
हो, आत्याकडून खास आपल्याला भेटवस्तू आलेली आहे. आणि बघताय केवढी मोठी गोणी आहे. दर टायमाला आत्याकडून काय पण भेटवस्तू आली ना.
<laughs> भेट देतात ती एवढी छोटी नाही, ते गोणीतच भरून देतात.
हो, लय मोठी, मागे पण आलेली बघ गोणी भरून.
हो, आणणार माणूस कसा आणतो काय माहिती, देणार तरी कशा देतात एवढा वचा.
हो हा, लय काय काय असणार आहे. तर आता ओपन करून बघतोय आपण. आई चल ओपन करून बघूया आता काय काय नक्की भेटवस्तू दिलेली आहे ते. मागे पण केवढा बराच सामान दिला होता, मजा आली म्हणजे काय काय.
आता काय त्यांना काय हातीला भेटत काय म्हणजे देतच राहतात, त्यांना वाटत काय देऊ नी काय नाही भावांना.
हो ते तर आहे.
<laughs> आहेत भाज्या, ह्या कसली भाजी आहे बघा, आधी सोडायला लय कठीण आहे.
भाज्या दिल्या ना, त्याला पण रस्सीमध्ये बांधून दिले.
<laughs>
कसली पानं? अळूची आहेत की
नाही,
अळूची? हो अळूची पानात नाही नाही नाही, याच्या पानामध्ये बांधून दिलेली आहे.
आणि भाजी कसली भारगीची,
कोणती भाजी आहे? भारगीची भाजी आहे काय की दारची आहे?
भारगी.
दारची एवढी मोठी पानं नसतात.
दालची नाही, ही भारगीची भाजी आहे.
मग भारगीची भाजी आहे ना. आता मंडळी ना रानामध्ये खूप प्रकारच्या भाज्या येतात नाही, रानभाज्या.
हो,
आपण कसं तरी पण पाऊस म्हणजे पडायला चालू झालेला आहे तेव्हा आपण आलो इकडे मुंबईला, म्हणजे कसं त्या सर्व भाज्या उगायला चालू होतात आणि आपल्याला कसं मग मिळत नाही. पण आता ह्या टायमाला
आता झाल्या मोठ्या झाल्या भाज्या. बघा,
आता मोठ्याल्या मस्त भाज्या होतील. वेगवेगळ्या प्रकारच्या रानभाज्या गावाला सतत होत असतात. मागे पण आत्या खास आली होती मुंबईला तेव्हाही काय दिलेली?
तेरीची भाजी
हा, तेरीची भाजी. तर आता वहिनी गेली होती गावाला तर तिने सर्व भेटवस्तू आणलेली.
बघा. ह्या जमायला पण रानात फिरायला लागतं, किती मेहनत आहे.
हो, जाम मेहनत लागते असं नाही की रानामध्ये फिरल्याच्या नंतर.
हो, किती जात असतील कुठे रानात, जमीत असतील, काय करीत असतील काय त्यांनाच माहिती.
हो, ह्या भेटवस्तू मुंबईला कधीच नाही भेटणार, ह्या फक्त गावचा माणूसच देऊ शकतो. आता पुढे आई बघताय काय काय दिलेलं आहे ते. एवढ्या काय ना काय बांधून देते ना.
बघायला नको.
फणस पण दिलं नाही. <laughs> हा पावसाळ्याचा फणस आहे मला वाटतं. म्हणजे पावसाळ्यात पण काही फणस पावसाळ्यात पिकतात ना, तर पावसाळ्याचा फणस आहे.
हो, हे शेवटचं फणस. आता ह्याच्यानंतरला फणस नाही भेटणार. हा काय माहिती आता बरका आहे की कापा आहे तो. आता ओपन केल्याच्या नंतरच मला वाटतं हे कापा आहे वाटतं, कारण काप्या फणसाचे हे जे काटे असतात ना ते बारीक असतात, बरक्या फणसाचे जरा जाडसर असतात. हा चीक नको लागायला म्हणून कपडा बांधलाय. तर हा एक फणस दिलेला आहे, कापून बघू आपण नंतरला कशा प्रकारे आहे ते.
ही चटणी बघ किती दिलं नाही ते डबा भरून.
एवढी आहे, दाखव. गावची स्पेशल म्हणजे आपली चटणी असते. तर मंडळी चटणी बघायला गेली ना भरपूर दिलेली आहे. आता बघूया खायची मजा आहे नाही आता.
हो,
चटणी बरोबर नाचण्याची भाकरी सुकाड आता तर मजाच होणार आहे आपली.
नाचण्याचं पीठ पण दिलेला, मागं नाचण्या पण दिलेल्या होत्या, आता काय माहिती परत दिल्या ना तर काय त्या.
हो, मागे नाचण्याची भाकरी कशा गावाला, आमच्या गावाला जास्त नाही होत. आता आत्या तिकडे राहते ना पनळी गावामध्ये, तर ती आहे तिकडे नाचण्या करते ना.
त्या नाचण्या करतात.
हो, आणि नाचण्या कशा मुंबईला पण खूप बघायला गेलं तर महाग मिळतात आणि भेटत पण नाही चांगल्या ओरिजिनल नाचण्या. हे कशा शेतात पिकवलेल्या आहेत ना.
हो, त्यांच्या घरच्या.
हो, घरच्या शेतातले आहेत. तर बघूया आता काय काय नाचण्या दिल्या नाही की बघायला भेटतीलच आपल्याला असले तर. अजून काय दिलंय?
हे आंबे बघ,
आंबा अजून हात
आंबा आहेत म्हणजे मिठात टाकलेला आहेत ना, हे कपड्यात आहे हळदीच्या
हे उकडलेले आहात की काय? मला वाटतं उकडलेला आंबा आहेत.
उकळलेलं नाही, खारवलेलं मिठामध्ये मिठातच टाकतात ते ठेवतात, मग ते 6 महिने टिकतात. म्हणजे मिठातले आंबे, कच्चे आंबे कैऱ्या पण ते मिठात टाकून ठेवतात.
हे बघा. अच्छा, असं असतं, मला नव्हतं माहीत. हे कैऱ्यात आपण नंतरला बघू ना. आता सगळ्यांना हा रानमेवा आहे ना तो आता शेवटचा नाही.
हो लागतं.
अजून काय काय आहे ते बघतोय आम्ही आता. आंबे तर दिले, ते परत कस.
हा कढीपत्ता,
अच्छा, मला वाटलं भाजी आहे काय.
हा कढीपत्ता आहे गावचा.
सुगंध मग भारी सुटलाय.
हो, सोडल्या सोडल्या सुगंध येतो.
ओपन केला केला तसा ना एकदम कढीपत्त्याचा मस्त सुगंध येतो. आता मंडळी ना आपण कढीपत्ता पण ना म्हणजे जास्त टाइम ठेवला तर सुकून पण म्हणजे ठेवू शकतो. आम्ही पण असा सुकवून ठेवतो जास्त कढीपत्ता असला की ना.
नाही, फ्रीज मध्ये राहतो तो.
हा एवढा पण नाही संपून झाला. आणि हा काय दिलाय अजून?
ही काय भाजी?
ही फोडशीची भाजी आहे काय? हो, फोडशीची भाजी आहे.
हो, कवडी कवडी आहे.
हा आता मंडळी, हा आता कसा घाई गडबडीत म्हणजे आणायला पण भेटत नाही.
त्यांना भेटली ती दिलं नाही म्हणजे तेवढी. त्यांना काय
आता वहिनी कशी आहे, एक दिवस गेलेली की.
एक दिवसासाठीच गेलेली तरी पण त्या ताईने किती रान फिरले असतील भावांसाठी.
हो, तेच तर. आता जवळजवळ भेटली असेल तर मिळाली असेल तर आत्याने दिली असेल.
कुठली भाजी?
ही कसं वरती डोंगरात जायला लागतं. ही भाजी कशी अशी जवळ नाही भेटत, वरती रानात गेल्याच्या नंतरलाच मिळते ही फोडशीची भाजी.
रानात शोधायला लागतात भाज्या.
आपण पण याची रेसिपी दाखवलेली आहे फोडशीच्या भाजीची नाही.
हो, सुकटा मध्ये.
हा, जवळा घालून जाम भारी लागते. तर तुम्हाला ती व्हिडिओ पाहायची असेल ना तर तुम्ही पाहू शकता, मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देईल, म्हणजे पूर्ण रेसिपी दाखवलेली आहे. आणि अजून काही पुढे बघूया आपण काय काय दिलंय. अजून गोणी एवढी भरून दिली आहे ना, बघायला नको. ही अजून कसली भाजी आहे? भाजी दिली भाज्या बघ
<laughs> मला म्हणजे त्या भाज्या माहिती नाही, त्या भाज्या आहेत बहुतेक. ही कसली आहे?
बघ, ओपन कर.
ही पण ह्याच्यातलीच आहे काय?
आता कशा पावसाळ्याच्या म्हणजे रानभाज्या भरपूर प्रमाणात येतात, तर आता आत्याला जेवढ्या भाज्या भेटल्या तेवढ्या मला वाटतं दिले ना. दारची भाजी आहे की काय, की कोणती आहे?
ही वेगळी आहे कुठली तरी.
ती सेम आहे मला वाटतं. हा, पानं तर सेम दिसतात.
नाही, ती पानं वेगळी आहे, ती पानं वेगळी आहे.
ही पण रानभाजीच आहे.
का भेंड्यांची आहे पानं?
तुला ओळखायला नाही येत?
नाही, मी कशी मला ना ही वेगळी आहे, म्हणजे ही पण रानातलीच आहे. आता मला त्याचं नाव पण नाही माहिती.
ते असू दे. आता अजून ही भाजी दिलेली आहे. भाज्या मला वाटतं भरपूर आता बघा, ही भाजी झाली, इकडे ही एक भाजी झाली, त्याच्यानंतर परत ही फोडशीची भाजी आहे. आता कसा पावसाळ्याच्या भेटवस्तू म्हणजे ह्याच असतात.
अजून पण भाजी आहे.
अजूनही काय आहे? अरे भाज्याच दिल्या ना बहुतेक.
<laughs> आता भाज्याच म्हणजे टाइम, पण त्यांना टाइम तरी कसं भेटतो मी म्हणतो जायला रानामध्ये.
बघ ना, एका दिवसात सर्व जमा जमा करायला टाइम तरी कसा मिळाला असेल.
<laughs>
ही कोणती आहे?
ही ही तेरी.
हा, ही तेरीची पानं आहेत. हे बघा, तरी बरीच दिले ना पानं तेरीची पण.
हो,
मागे पण दिली होती, मागे आत्या आलेली मुंबईला, तिने घेऊन आलेली. तर आता वहिनीकडे पण दिलेली आहे तेरीची पानं. मस्त मजा आहे. तर ह्या रानभाज्या खायची आमची जाम मजा आहे आता. हा बघा ना, 1 2 3 4 4 प्रकारच्या रानभाज्या मिळालेल्या आहेत. अजून आई बघताय काय काय आहे सामान, बराच सामान आहे मला वाटतं. संपायचं नाव नाही घेत ना.
आम्ही <laughs> मुंबईला राहता पण गावच्या भाज्या खायला भेटतात आम्हाला. <laughs>
आता आम्ही कधी गणपतीत गेलो होतो तेव्हा खायला मिळतात रानभाज्या, पण मध्ये कसं असं मिळत नाही. पण आत्यामुळे आता आपल्याला सर्व खायला मिळतंय ना.
आताच कोण आला गेलं तरी ते बघतच असतील कोण येत जात आहे काय मुंबईला.
हा, नाचण्या त्या,
ह्या नाचण्या आहेत. हो, घरच्या घरच्या त्यांनी पिकवलेल्या
हे बघा, या नाचण्या आहेत. नाचण्याची भाकरी म्हणजे उत्तमच असते, खायला जाम भारी लागते. आणि कॅल्शियम पण असतं ना हे नाचण्याच्या भाकरीत.
नाचण्याच्यात कॅल्शियम भरपूर असतात. ती पताला म्हणजे वगैरे पत करताना आपण कसला पण त्या पतासाठी खास नाचण्या खायच्या असतात.
हा, लागतात.
आणि डायबिटीज झाल्यानंतर नाचण्याची भाकरी उत्तम.
हा, नाचण्या पण पौष्टिक असतात. आपण गावाला राहतो तेव्हा केवढे लकी आहोत. काही काही जणांना म्हणजे गावाला जायला पण नाही मिळत, फक्त मुंबईमध्ये राहतात. तर ह्या गोष्टी सर्व बघून ना त्यांना पण म्हणजे असं वाटतो की आपल्या गावात पूर्ण फिलिंग येते त्यांना गावची. म्हणून आपण ना गावाला गेलं की जास्त करून वेगवेगळ्या व्हिडिओ त्यांना पाठवत असतो आणि गावच्या काही गोष्टी आणल्या ना त्या पण त्यांना दाखवतो. म्हणजे त्यांना पण म्हणजे ती लाईफ बघता येते की सर्व कशा प्रकारे असते गावची लाईफ. अजून इकडे सामान आहे.
हे तांदूळ आहे.
हे तांदूळ आहेत काय?
गावचे.
गावच्या शेतात पिकवलेले तांदूळ आहेत, ते पण दिलेले आहेत आत्याने.
दर टायमाला कोण आला तरी पण त्यांच्यासोबत तांदूळ देतात.
हो, मागे तर बापरे केवढी मोठी गोणी भरून दिलेली शेवग्याच्या शेंगा तर बघायला नको.
हा, <laughs> शेवगाच्या शेंगा चटणी पण कोण आलं ना ते चटणी पण त्यांच्याजवळ देतात, ते पण पाट्यावर वाटून.
ही कशी, ही जी चटणी आहे ना, हा ही जी चटणी आहे ना ती इथे म्हणजे तशी टेस्ट नाही त्या चटणीची. ही फक्त गावाला गेल्याच्या नंतरला ना बनवलेली ती चटणी वेगळीच टेस्ट असते.
म्हणजे गावची चटणी ते खायला लय म्हणजे मजा येते. ही चटणी ना आमच्या मुलांना लय आवडते, म्हणून त्या ताईंना माहिती ना, ते कोण आला तरी कोणाजवळ पण चटणी देतातच त्या वाटून,
हो ते तर आहे. आता हो, एवढा टाइम काढून आत्या काय ना काय सर्व भेटवस्तू गावावरून नेहमी पाठवत असते.
आणि त्या पण पाट्यावर वाटून देतात.
तर ह्या सर्व भेटवस्तू दिलेल्या आहेत. ते तिकडे नाचणे आहेत, एक फणस आहे, आंबे आहेत आणि ह्या सर्व वेगवेगळ्या प्रकारच्या रानभाज्या आत्याने दिलेली आहेत. ही चटणी आहे आणि हे इकडे आपले तांदूळ आहेत खास आपल्या शेतात पिकवलेले. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवले की आपण म्हणजे कुणाकडून गावाकडून आपल्या नातेवाईकांकडून भेटवस्तू आल्या ना की किती आनंदी होतो ना आई.
<laughs> हो, गावचं म्हणजे ते काही पण असू द्या, चटणी भाकरी, तरी पण ती भेट एकदा आली ना की कधी खोलू असं होतो, काय आहे आतमध्ये बघायला.
गावाच्या काही गोष्टी आल्या ना की हो खूप जास्त एक्साइटमेंट असते. आणि प्रत्येक कोकणकऱ्यांना माहीतच असेल, जेव्हा पण ते लोक गावातून सर्व सामान आणतात किंवा गावात पण जेवढे नातेवाईक असतात ते जाताना पण भेटवस्तू देतातच नाही.
हो,
आता आपण पण गावाला येताना किती जणांनी सर्व दिला, आजीने, शेजारच्या आजीने, धाकट्या आजीने, सर्वजण देत असतात. आणि ही तर तेरीची भाजी आहे. ही आई कोणती भाजी बोललीस?
भाजरीची.
बारकीची भाजी आहे ना. हे बघ, हिचं पान बघा कशा प्रकारे आहे. आणि ही कोणती भाजी आहे आम्हाला अजून कळलं नाही. तुम्हाला ह्या भाजीचं नाव माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करून सांगा की पान बघू शकता, पान कशा प्रकारे आहे ना बघा, पानावरून सांगा ही भाजी कोणती आहे आणि किती जणांच्या गावाला ही भाजी येते. तर मंडळी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आज पूर्ण आपण गावावरून भेटवस्तू आलेल्या ते दाखवल्या. आणि जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला काय करायचं आहे,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
Bye bye.